नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनल आकाशिक स्टोरीजमध्ये गोपाळ जन्माच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करतात त्यावेळी गोपाळकालाचा प्रसाद वाटला जातो मात्र तो खाऊन झाल्यावर हात पाण्याने धुऊ नये अशी अट घातली जाते तसे सांगण्यामागे नेमकी काय कारण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत गायींना चारण्यासाठी आणि राखण्यासाठी सगळ्या सवंगड्यांसह बाळकृष्ण राणात जाई आणि दिवसभर वेगवेगळे खेळ खेळून नुसता हे दोस घाली खेळून खेळून दमल्यावर बाळगोपाळांना भुकीची जाणीव होई आणि मग जेवणासाठी ते अगदी उतावीळ होऊन जात येऊन कृष्ण सख्याला विनवीत कान्होबा खेळ पुरे आता मांडोरे काळा आवडी अनंता कृष्णाला काय तेच हवे असे मग तोही काल्यासाठी तयार होई सगळे मग धावत कदंबाखाली येत तिथली जागा छटपट साफ करून रिंगण करून बसत सगळे आपापल्या शिदोऱ्या कृष्णाच्या स्वाधीन करत कृष्ण त्या मन लावून एकत्र करी काय काय असे त्या शिदोरीमध्ये कोणी रात्रीची भाकरी कांदा चटणी आणलेली असे तर कोणाचा दही भात असे कोणाला आईने लोणी दिलेले असे तर कोणी लोणचे आणलेले असे तिथे गरीब श्रीमंत असा भेदभाव कृष्ण जरा देखील शिल्लक ठेवीत नसे तो आधी ते सारे पदार्थ एकत्र करी मग सगळ्या सवंगळ्यांना त्याचे समान वाटप करीत असे मध्येच आपल्या हाताने घास भरवीत असे मध्येच कोणी त्यालाही आपल्या उष्ट्या हातो घास भरवीत तो तो घास मोठ्या आवडीने गट्टम करत असे एकमेकांना पहिले आप पहिले आप असा आग्रह देखील होई प्रत्येकाशी समानतेची वागणूक कशी असावी समता समानता म्हणजे काय ते कृष्णाने या काल्यातून साऱ्या जगाला दाखवून दिले कृष्णाचा रुबाब काय विचारता एकाने आपल्या कांबड्याची घडी करून ती खास कृष्णासाठी अंतरली त्यावर प्रेमपूर्वक बसवली अन्न एक एक जण एक एक घास त्याला भरवू लागला मग कृष्णानेही आपल्या वाट्याच्या काल्यातील एक एक घास प्रेमपूर्वक त्यांना भरवला असा प्रत्येकाला घास भरवून झाला की हाताला जी उष्टी शिते लागलेली असत ती तो स्वतः चाटून पुसून साफ करीत होता अन्न हे परब्रह्म हे त्या परब्रह्माला चांगले ठाऊक होते हा काल्याचा प्रसाद त्यांना जे कृष्णावर जीवापाळ प्रेम करत असत मात्र जे देव गंधर्व हा प्रसाद कालाखान्यासाठी वेषांतर करून येत त्यांना ओळखून कृष्ण गोपाळांना सांगे उष्टिष्ठांचे मिशे देव जडी झाले मासे हे कळले घननिळा सांगत असे गोपाळा याचाच अर्थ असा की काला खाऊन झाल्यावर सगळे गोप यमुनेत हात धुवायला जाणार आणि ते प्रसादाचे कण माशांच्या रूपाने आलेल्या देवगणांना मिळणार म्हणून कृष्णाने गोपाळांना सांगितले काला खाऊन झाल्यावर हात धुवून बसू नका जर जिभेने चाटून पुसून स्वच्छ करा आणि कपड्यांना पुसून टाका तेव्हापासून गोपाळ कालायचा प्रसाद खाल्ल्यावर हात धुऊ नये अशी प्रथाच पडली प्रसाद मिळण्यासाठी भाग्य बलवत्तर असावे लागते गोप गोपाळांचे भाग्य किती श्रेष्ठ त्यांना प्रसाद मिळे व तो प्रसाद भरवणाऱ्या कृष्णाचे सानिध्यही मिळे असे सुखाचे कण आपल्याला वाटेला यावे असे वाटत असेल तर श्रद्धा आणि कृष्ण भक्तीला पर्याय नाही आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद